माझं प्लॅन फक्त हेच आहे की मी जशी आहे तशीच राहणार आहे घरी, as real as I can be. माझं नेहमी हेच उत्तर आलं की मला सोडा बाबा, मला माझ्याशी नाही होणार बिग बॉस. मला बघायला तरी मी बघू शकते, पण आत जायला मला नाही जमणार. तर असं वाटतं की अरे तो तुझ्याशी खोटं बोलतोय किंवा ती तुझ्याशी खोटं बोलते, पण आजच्या लोकांना काहीच माहीत नसतं की कोण पाठीमागे काय बोलतंय. तर खूप केअरफुली मी सगळ्यांना ऑब्झर्व करणार आहे आणि मी एकदम रिॲक्शन देणारी मुलगी नाहीच आहे. मी व्यवस्थित बघते, ऑब्झर्व करते. खूप केअरफुली मी सगळ्यांना ऑब्झर्व करणार आहे आणि मी एकदम रिॲक्शन देणारी मुलगी नाहीच आहे. मी व्यवस्थित बघते, ऑब्झर्व करते आणि I react. तर I hope की मी हीच स्ट्रॅटेजी तिकडे अप्लाय करू शकेन. तर यावर्षी अरिजित बरोबर गाणं येणार आहे. मी कंपोज केलं आणि त्यांनी गायलं आहे. तोही माझा खूप जुना फ्रेंड आहे. बोलण्याची गरजच नाही की तो खूपच सुंदर गातो आणि जेही गाणं तो टच करतो ते सोनं होतं. हे पहा, मी बिग बॉसमध्ये रिलेशनशिप्स किंवा फ्रेंड्स बनवायला ॲज सच नाही जाते. कोणी बनून गेलं on the journey, God's grace. बिना गरजेचं ओरडणं मला नाही पटत आणि मला वाटतं ते ऑडियन्सलाही बोर झालं आहे. म्हणजे कशाला कटकट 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 ऐकायची, म्हणजे TV लावलं की आवाजच ऐकतोय आपण, ते नाही आवडत. As an audience also I won't prefer that. आता गौरव जसं विनर झाला, हा हिंदी सीझन पण मी खूप व्यवस्थित फॉलो केला, किंवा अभिजीतची जर्नी मी जी बघितली, they were not loud, they were not shouting unnecessarily.
हं. हं.
मला माहिती आहे की मला थोडंसं जोरात पण बोलावं लागू शकतं कधी, ते मला नॅचरली नाही येत, ते मला थोडं करावं लागेल.
हं.
मी खूप इमोशनल पर्सन आहे इन जनरल. नमस्कार, मी आहे prajakta shukre आणि तुम्ही मला बघत आहात Tellychakkar Regionalमध्ये.
नमस्कार, मी सीमा कांबळे Tellychakkarमधून आणि आज आपल्यासोबत आहे सुंदर आणि टॅलेंटेड अशा prajakta shukre आणि त्या लवकरच बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री घेणार आहे. तर त्याबाबत आपण त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूया.
हाय सीमा.
हॅलो. तर फर्स्ट ऑफ ऑल की तुम्ही मंच आणि तुमचं एक नातं तर खूप गहिरं आहे. तुम्ही अनेक गाणीसुद्धा गायली आहात. पण बिग बॉसच्या मंचावर तुम्ही पहिल्यांदाच जात आहात आणि बिग बॉसच्या घरात, तर त्याआधी तुम्ही काही प्रिपरेशन केलं आहे का तिथे जाण्या अगोदर?
येस, Not really. आणि मला नाही वाटत कोणीही 3 महिन्यांसाठी किंवा बिग बॉसच्या जर्नीसाठी खूप प्रिपेअर होऊ शकतं, कारण एव्हरीथिंग is very spontaneous आणि कोण कसं तुमच्याशी बिहेव करतंय त्याच्यावर तुम्ही कसं रिॲक्ट करताय, that's how the journey goes. So माझं प्लॅन फक्त हेच आहे की मी जशी आहे तशीच राहणार आहे घरी, as real as I can be. आणि yeah, that's all about it.
तर तुम्हाला जेव्हा ऑफर आली होती बिग बॉसची, तेव्हा तुम्ही थॉट प्रोसेस काय केलं होतं? कोणाशी डिस्कशन केलं होतं की लगेच तुम्ही डिसिजन घेतला होता की मला जायचंच आहे?
मी खरं सांगते, आत्तापर्यंत जेव्हाही मला कोणीही विचारलं आहे, म्हणजे बाहेरसुद्धा किंवा मला एक दोनदा बिग बॉसमधनं पण कोणी कोणी विचारलं आहे, तर माझं नेहमी हेच उत्तर आलं की मला सोडा बाबा, मला माझ्याशी नाही होणार बिग बॉस. मला बघायला तरी मी बघू शकते, पण आत जायला मला नाही जमणार. यावेळी असं काय माहिती, एक एक ग्रह नक्षत्र असे जोडून आलेत की जेव्हा मला विचारलं की would you be interested? I said I never thought and I don't think so. मग मला वाटलं की एक तरी मीटिंग करून बघ ना, कसं वाटतं. आणि मग मी मीटिंग केली and somehow it felt like की we can, I can, आणि it went like that. तर मलाही खूप आश्चर्य वाटते आत्तासुद्धा की I am enrolling to go in. Never thought की मी बिग बॉसच्या घरात जाईन.
तर खरं म्हटलं गेलं तर बिग बॉस हा एक रियालिटी शो आहे आणि त्याच्यासोबत माइंड गेमसुद्धा तिथे खेळले जातात.
येस,
तर जेव्हा तुम्ही घरामध्ये जाणार तेव्हा तुम्ही मनाने गेम खेळाल की अनुभवाने?
दोन्ही, इन्स्टिंक्ट पण आणि इंट्युशन पण आणि एक्सपिरियन्स, तिघांचं कॉम्बिनेशन राहील आहे. कारण तेच आहे की तुम्हा सगळ्यांना जे बाहेर बघत असतात, जेव्हा मी पण बिग बॉसची व्ह्युअर होती, तर असं वाटतं की अरे तो तुझ्याशी खोटं बोलतोय किंवा ती तुझ्याशी खोटं बोलते, पण आजच्या लोकांना काहीच माहीत नसतं की कोण पाठीमागे काय बोलतंय. तर खूप केअरफुली मी सगळ्यांना ऑब्झर्व करणार आहे आणि मी एकदम रिॲक्शन देणारी मुलगी नाहीच आहे. मी व्यवस्थित बघते, ऑब्झर्व करते आणि I react. तर I hope की मी हीच स्ट्रॅटेजी तिकडे अप्लाय करू शकेन.
तर तुम्ही आत्ताच बोलला की तुम्हाला बिग बॉसमध्ये जेव्हा विचारलं होतं तेव्हा तुमचं असं होतं की मी जाणारच नाही. पण तुम्ही तर बिग बॉसचे 5 सीझन झाले आहेत, तर तुम्ही कोणत्या सीझनला फॉलो वगैरे केला आहे का? किंवा या अगोदर तुम्हाला जे खेळलेत, जे विनर होते किंवा जे कन्सिस्टंट म्हणून गेले होते, त्यांचा गेम तुम्हाला सर्वात जास्त कोणता आवडला?
मराठी बिग बॉसमध्ये मी फर्स्ट सीझन बघितला होता, थोडा थोडा, पूर्ण असं नाही. आणि शेवटचा आता ह्याच्या आधीचा जो त्यात अभिजित दादा होता, तर म्हणून मला खूपच इंटरेस्ट होतं ते बघायला आणि माझ्यासाठी तर तोच विनर होता.
ओके.
खूप मस्त खेळला तो आणि अगदी जसा आहे तो तसाच आत होता. मला त्याचा गेम खूप आवडला. तर तो एक सीझन मी मराठीचा बघितला आहे व्यवस्थित.
आता बिग बॉसला थोडंसं वेगळं ठेवूया आणि आपण सिंगिंगबद्दल थोडंसं बोलूया. म्युझिकल तुमचं लाईफच आहे, तर तुम्ही अनेक सेलिब्रिटींसोबत प्रोजेक्ट केले आहेत, अरिजित सिंग बरोबर देखील केले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गाणं हे अगदी लहानपणापासूनच करते आहे, लाईक you know. आणि आता मागच्या काही वर्षांपासून मी एक दुसऱ्या बाजूनी पण म्युझिकला बघते आणि क्रिएट करते आहे. I have also started composing songs आणि माझं एक प्रोडक्शन हाऊस आणि स्टुडिओ पण आहे गुडगावला. माझे दोन पार्टनर्स आहे, बिझनेस पार्टनर्स आहेत, मनन भारद्वाज आणि हिमानी कपूर. त्यांच्याबरोबर माझं ते स्टुडिओ आहे. आणि आता यावर्षी अरिजितबरोबर गाणं येणार आहे. मी कंपोज केलं आणि त्यांनी गायलं आहे. तोही माझा खूप जुना फ्रेंड आहे आणि was very kind enough to sing from his busy schedule. आणि खूप ऑब्व्हियसली म्हणजे ते बोलण्याची गरजच नाही की तो खूपच सुंदर गातो आणि जेही गाणं तो टच करतो ते सोनं होतं. तर खूप एक्सायटेड आहे हे गाणं रिलीज जेव्हाही होईल, लोकांना आवडेल आणि खूप वेगळं असं गाणं आहे आणि मजा येईल.
तर बिग बॉसच्या घरामध्ये मैत्री, रिलेशन हे सगळं होतच असतं, तर मैत्रीसोबत गेमसुद्धा खेळला जातो. तर तुम्ही मैत्री आणि गेम ह्या दोन गोष्टीपैकी सर्वप्रथम कोणाला प्राधान्य देणार?
हे पहा, मी बिग बॉसमध्ये रिलेशनशिप्स किंवा फ्रेंड्स बनवायला ॲज सच नाही जाते. कोणी बनून गेलं on the journey, God's grace. पण माझं फोकस बिग बॉस आणि ते विन करण्यासाठीच असणार आहे. आणि if anything comes in between, I will choose the game and winning the game.
Okay. तर बिग बॉस इतर लँग्वेजमध्ये देखील बघितला जातो आणि आता मराठीचे देखील 5 सीझन झाले आहेत. तर लोकांचं असं मत आहे की बिग बॉसच्या घरामध्ये जो भांडतो तोच पुढे जातो. पण तुम्हाला असं काय वाटतं की तुम्हाला काय वाटतं की जो भांडतो तोच पुढे जातो की शांतपणे आपली मतं मांडून देखील आपण पुढे जाऊ शकतो?
आधीचे म्हणजे जे मी हिंदी सीझन्सचे काही एक क्लिप्स वगैरे बघितले होते, तर त्यात definitely loud people stand out असं एक बनलं होतं. पण मागच्या काही वर्षांपासून मला वाटतं की ते नरेटिव्स चेंज झाले आहेत आणि जेन्युनिटी आणि असं नाही की म्हणजे तुम्ही ओरडलंच नाही पाहिजे किंवा तुम्ही तुमचा स्टँड नाही घेतला पाहिजे किंवा ओरडणारे लोक मूर्खच आहेत, असं नाही म्हणत आहे मी. पण फक्त बिना गरजेचं ओरडणं मला नाही पटत आणि मला वाटतं ते ऑडियन्सलाही बोर झालं आहे. म्हणजे कशाला कटकट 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 ऐकायची, म्हणजे TV लावलं की आवाजच ऐकतोय आपण, ते नाही आवडत. As an audience also I won't prefer that. So I think wherever is needed you should stand for yourself and make your point and opinion. पण आता गौरव जसं विनर झाला, हा हिंदी सीझन पण मी खूप व्यवस्थित फॉलो केला, किंवा अभिजीतची जर्नी मी जी बघितली, they were not loud, they were not shouting unnecessarily, they were standing for right things. आणि I think ते लोकांना खूप आवडतं आहे आणि I am going to do the same because I am naturally like that.
तर बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही तर जाणारच आहात, तर त्यामध्ये जाण्याबद्दल किंवा तिथे गेल्यावर तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या खूप चॅलेंजिंग वाटू शकतात की तुम्ही रिअल लाईफमध्ये नाही करत पण तिथे गेल्यावर तुम्हाला करावंच लागेल?
हेच म्हणजे हे जे खूप बोलणं <laughs> ते मला नॅचरली नाही येत तेवढं. आणखीन मला माहिती आहे की मला थोडंसं जोरात पण बोलावं लागू शकतं कधी, ते मला नॅचरली नाही येत, ते मला थोडं करावं लागेल. आणि मी खूप इमोशनल पर्सन आहे इन जनरल, तर त्या इमोशन्सला कधी किती वाहू द्यायचं ते कंट्रोल करणं, कारण खूप रडारडी वगैरे मला I hope की नाही करावी लागणार आणि लोक नाही करावं म्हणजे करवतील नाही, पोक नाही करणार एवढं, असं मला I am hoping. बाकी हां, हे एक स्ट्रेस आहे की मला असं खूप रडू नको यायला रे देवा, म्हणजे असं हेच प्रार्थना करते, कारण मी खूप सेन्सिटिव्ह अशी पर्सन आहे, दुसऱ्यांचे दुःख बघून मला खूप लवकर रडू येतं, तर ते एक आहे फक्त, बाकी तर I am chill.
तर जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही आता बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करणारच आहात, तर तुम्ही तुमच्या ऑडियन्सना काय मेसेज देणार?
म्हणजे कसं, काय बाबतीत?
कशा बाबतीत? आता तुम्ही एक सिंगिंग ह्याच्यातून आलात आणि बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही जाता, तुमच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे, तर तुम्ही तुमच्या ऑडियन्सना काय सांगाल याबद्दल, ही जर्नी मी कशी करेल किंवा पुढे काय होईल याबद्दल?
मी खूप प्लॅन नाही केलं सीमा, आणि I will take each day as it comes. आणि जो छान माझ्याशी वागेल त्याच्याशी मी छान राहील, जो माझ्याशी वाईट वागेल मी त्याच्याशी डिस्टन्स ठेवेन. हेच एक बेसिक माझं फिलहाल हे आहे, प्लॅन आहे. बाकी मी जी माझी डिग्निटी आहे किंवा जी माझी रिअल पर्सनॅलिटी आहे ती लपवणार नाही आहे लोकांशी आणि जे मनात येईल ते मी बोलणार आहे, काही त्यात लपवाछपी होणार नाही.
तर सांगायचं म्हटलं तर अभिजित सावंत यांच्यासोबत तुमचं बॉन्डिंग कसं आहे? आणि तुम्ही अपकमिंग काही प्रोजेक्ट केले आहेत का त्यांच्यासोबत? तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप सुंदर बॉन्डिंग आहे आणि अगदी आयडलच्या पहिल्या राऊंडपासून आम्ही बरोबरच होतो, पियानो राऊंडपासून आम्ही बरोबर होतो, सेम ग्रुपमध्ये होतो पियानो राऊंडच्या. आणि आधीपासूनच मी त्याला दादा म्हणते आणि जेव्हा त्याचं लग्नही नव्हतं झालं तर शिल्पा वहिनी यायची सेट्सवर, तिला आधीपासूनच ते एक नॅचरली वहिनी बोललं गेलं आहे. तर त्या दोघांशीच माझं खूप सुंदर बॉन्ड आहे आणि as a person I really love him, how he is, very beautiful person he is. आणि दुसरा प्रश्न काय होता तुझा?
बॉन्डिंग.
काय काम केलंय?
ओके.
तर आमच्या नम्योहो स्टुडिओज, माझं प्रोडक्शन हाऊस आणि स्टुडिओज नाव नम्योहो स्टुडिओज आहे. त्याच्यासाठी पण अभिजितनी माझं कंपोज केलेलं गाणं लिहिलं, जे हिमानीनी लिहिलंय, मी कंपोज केलं आणि त्यांनी गायलंय. आणखीन पुढे पण आम्ही नक्कीच काम करणार.
तर आता खूप खूप शुभेच्छा तुम्हाला बिग बॉसच्या जर्नीसाठी.
Thank you.
आणि तुम्ही ऑब्व्हियसली विनर, तर मला तर वाटतेच तुम्हीच विनर व्हाल.
So sweet, thank you.
तर thank you so much.
असं तू सगळ्यांना म्हणणार आहेस ना? नाही ना?
नाही, मतलब <laughs> असं काही नाही, पण एक व्यक्तिमत्व आहे आणि क्लोज म्हणजे आर्ट एक माझ्या खूप जवळचं आहे.
<laughs>
मला देखील गाणं खूप आवडतं आणि तुमचं म्हणजे गाणी तर मी खूपच ऐकली आहेत.
ओके, अरे वा,
ते एक छोटंसं ऑडियन्स म्हणून तुमच्यासाठी शुभेच्छा.
thank you so much.
Welcome.